संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव नेहमीच चर्चेत राहिले. आता काही दिवसापासून ते रुग्णालयात आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी सुरेश धस गेले होते. अर्थात ही भेट महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तापवणारी ठरली होती. झालेल्या भेटीच्या अनुषंगाने वेगवेगळे तर्क वितर्क विणले जात होते. या सगळ्या चर्चेत सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात मनोमिलन होत असल्याचं देखील बोलल्या जाते. नंतर सुरेश धस यांच्यावर मराठा समाजाच्या माध्यमातून आरोपही करण्यात आलेत. मनोज जरांगे पाटील, अंजली दमानिया व इतर अनेक जण यावर नाराजी व्यक्त करत होते. दुसरी गोष्ट म्हणजे धनंजय मुंडे जनता दरबार किंवा इतर बैठकीला का येत नाहीयेत हाही प्रश्न विचारला जायचा. या सगळ्या संदर्भात आत्ताच एक माहिती पुढे येते. त्यानुसार त्यांना एक विलक्षण आजार झाला असल्याचं दिसून येतंय. आता नेमका त्यांना कोणता आजार झालाय, त्याचे परिणाम काय होऊ शकतात आणि धनंजय मुंडेंना याचा किती धोका आहे याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. काही दिवसांपूर्वी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या दोन्ही डोळ्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर आता धनंजय मुंडेंना Bells Palsy नावाचा एक दुर्मिळ आजार झाला असल्याचं सांगण्यात येते. या आजारामुळे धनंजय मुंडे यांच्या रोजच्या आयुष्यावर देखील मोठा परिणाम झाला असल्याचं दिसले. म्हणजेच या आजारामुळे त्यांना सलग 2 मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नाहीये. याच कारणामुळे त्यांना मंत्रिमंडळाच्या कामकाजाला, जनता दरबाराला किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमाला हजर राहता आलं नाहीये. या संदर्भात धनंजय मुंडे यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून माहिती दिली. नेमकं ते काय म्हणाले ते पाहूयात. आता धनंजय मुंडे आपल्या पोस्टमध्ये म्हणताय की माझ्या दोन्ही डोळ्यांवर 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर TP Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण 10 दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. त्याच दरम्यान मला Bells Palsy नावाच्या आजाराचे निदान झाले. त्याच्यावरील उपचाराचे निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे मला सध्या सलग 2 मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नाहीये. त्यामुळे सध्या 1-2 कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं नाहीये. याबाबत मी मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल अशी माहिती धनंजय मुंडे यांनी दिली. पण आता Bells Palsy हा आजार आहे तरी काय हे पाहू. Bells Palsy हा आजार ज्या माणसाला होतो त्याच्या चेहऱ्यावरचे स्नायू कमजोर होत असतात. त्यामुळे साहजिकच त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एका बाजूला अचानक अशक्तपणा जाणवायला लागतो. चिंतेची गोष्ट म्हणजे या आजारामुळे काही वेळा अर्धांगवायू देखील होऊ शकतो. चेहऱ्याच्या एका बाजूवर त्याचा परिणाम होत असल्यानं एक डोळा बंद करण्यात अडचणी येतात. अर्थात चेहऱ्याच्या हालचालीवर निर्बंध येतात, म्हणजेच तो माणूस हसूही शकत नाही असं बोललं जातंय. अर्थात योग्य उपचार घेऊन हा आजार बरा होऊ शकतो. Bells Palsy हा सर्दीसारख्या विषाणूजन्य आजारानं किंवा मग चेहऱ्यावरच्या मज्जातंतूला सूज किंवा काही नुकसान पोहोचलेलं असेल तर हा आजार होऊ शकतो. हा आजार झालेल्या व्यक्तीला पूर्णपणे बरं होण्यासाठी काही आठवड्यांचा वेळ लागू शकतो. धनंजय मुंडेंवर वेळेत योग्य उपचार होऊन लवकरच ते परत काम करतील असं बोलल्या जातंय. या विलक्षण आजाराबद्दल तुम्हाला काही विशेष माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.